नांदेड शहरातील सामाजिक व राजकीय चळवळीत नामवंत कुटुंब असलेले मुदिराज यांच्या परिवारातील सदस्य तथा माजी नगरसेवक व्यंकट मुदिराज यांचा मुलगा कैलासवासी रोहित मुदिराज यांचा आज जन्मदिवसानिमित्तानं गौरशरण हनुमान मंदिर, गोकुळनगर येथे कैलासवासी रोहित व्यंकट मुदिराज मित्रमंडळ, गौरशरण गोकुळनगर यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर व अन्नदान वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात रोहित यांचा मि मित्रांनी रक्तदान करत कैलासवासी रोहित यांच्या मित्राचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील प्रतिष्ठित नागरिक व मित्र परिवार उपस्थित होते.
पोलीस निरीक्षक, शिवाजीनगर, नांदेड यांचा सत्कार. बालाजी चव्हाण, बागडे यादव भैया यांचा.
करण्यात आलेल्या महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनानिमित्त दुसरे नगरसेवक दुष्यंत सोनाळे, सामाजिक नेते, काँग्रेसचे अध्यक्ष बालाजी चव्हाण, आमचे मित्र रणजित हटकर उपस्थित असले. वारल्यानंतर आम्हाला आम्हाला हे कार्यक्रमाची खरं म्हणजे रोहित हा प्रत्येक वेळेस याच दिवशी आपला महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिवस आहे, हा औचित्य साधून दरवर्षी हा.
मुदिराज सर, श्रीनिवासजी बागड्या उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी, आज की पाच दिवसापूर्वी आपण मतदान करून राष्ट्र सशक्त कसं होईल.
स्मृतींना अभिवादन करतो आणि श्रद्धांजली अर्पित करतो. या दिवसाचं औचित्य साधून त्या मित्रपरिवाराने अनेक अंकांना तरी ते देशासाठी एक उत्कृष्ट काम होऊ शकतं. मला एकदा इथील त्या मित्रपरिवार.
की रक्तदान हे राष्ट्र राष्ट्रासाठीच कामाचं आहे आणि एका जीव वाचवण्यासाठी आणि पुन्हा एकदा रोहितला श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
या रक्तदान शिबिरासोबतच इथं अन्नदानाचाही कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. ही आता हे इथं काही ठिक इथं अन्नदान करणार आहेत आणि इथून बाकीचं जे अन्न आहे ते गोरगरीब लोकांमध्ये हॉस्पिटल आणि तुमचे दुसरे जे हां हां बस स्टँड, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी ते घेऊन जाणार आहे. हे अन्नदान त्या ठिकाणी वाटप करणार आहे.